हे 2.5 वर्षाची कालवड आहे.
2.5 वर्ष. दात लावलाय का?
दात लावलाय.
बरं, गाभण आहे का?
गाभण आहे.
किती महिने गाभण?
5 महिने गाभण आहे.
5 महिने गाभण आहे.
5 महिने गाभण आहे.
तर बघून घ्या शेतकरी मित्रांनो, काजळी खिलार आहे.
हा.
काजळी खिलार आहे ना?
हा, पूर्ण काजळी केला.
पूर्ण काजळी खिलार बघू शकताय. चेहरा वगैरे बघून घ्या कालवडीचा. किती महिने गाभण आहे?
5 महिन्याची गाभण आहे.
5 महिने गाभण आहे.
हा.
नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय कार्तिक वारीमध्ये, पंढरपूरमध्ये आलोय मित्रांनो. ग्राउंड रिपोर्ट घेऊन आपण त्या ठिकाणी खिलार गायींची माहिती घेणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण व्हिडिओ कुठून पाहताय कमेंट करून सांगायचं आहे. तर बऱ्याच शेतकरी मित्रांच्या कमेंट येत होत्या की खिलार गाय दाखवा वारीमध्ये जाऊन. तर आपण आता वारीमध्ये काजळी खिलार असेल किंवा गाजरी खिलार असं टॉप क्वालिटी या गायी आलेल्या असतात त्या प्रदर्शनाला. तर ग्राउंड रिपोर्ट घेऊन संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कुठून पाहताय कमेंट करून सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच आपल्याला घर बसल्या संपूर्ण sangola_bazar असेल किंवा वारीतील संपूर्ण अपडेट त्या ठिकाणी मिळेल. आपल्या चॅनलच्या माध्यमातून वारीत आलेली प्रत्येक पशूंची माहिती आपण देणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्याला संपूर्ण माहिती मिळून जाईल. जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. राम राम मालक, गाव कुठला आहे?
राम राम. आंबे.
आंबे, चळ आंबे.
हा, तळ आंबे.
बर, किती महिन्याची कालवड आहे?
हे 2.5 वर्षाची कालवड आहे.
2.5 वर्ष. दात लावलाय का?
दात लावलाय.
बर, गाभण आहे का?
गाभण आहे.
किती महिन्याची गाभण?
5 महिने गाभण आहे.
5 महिन्याची गाभण आहे.
5 महिने गाभण आहे.
तर बघून घ्या शेतकरी मित्रांनो, काजळी खिलार आहे.
हा.
काजळी खिलार आहे ना?
हा, पूर्ण काजळी केला.
पूर्ण काजळी खिलार बघू शकताय. चेहरा वगैरे बघून घ्या कालवडीचा. किती महिने गाभण आहे?
5 महिन्याची गाभण आहे.
5 महिने गाभण आहे.
हा.
तर 5 महिने गाभण आहे. शेंग वगैरे बघा, एकदम चांगल्या क्वालिटीचं, टॉप क्वालिटीचं त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. विक्रीसाठी आणलंय या प्रदर्शनाला आणलंय?
प्रदर्शनला आणले. प्रदर्शन नाही नाही.
विक्री नाही ना? बर, तर प्रदर्शनासाठी आणलेलं आहे मित्रांनो, बघू शकताय. एकदम सडाला वगैरे आपलं बांधा वगैरे, सड बांधा एकदम चांगला आहे. तर लहान आहे अजून, 5 महिन्याची गाभण आहे. मालक, अंदाजे किंमत काय होईल याची?
मागते की 1.5 लाखाला.
1.5 लाखाला मागते ती.
हा.
बर, विकायचं नाही त्यामुळं काय किंमत युट्यूबला, युट्यूब फेसबुक बघून घ्या. विकाय नाही ना?
नाही काय नाही.
काय काय आणले तुम्ही?
दोन बैल आहे.
2 बैलांनी खिलार.
कालवडी काय. हा.
बर, आपला आता खिलारचा व्हिडिओ चालू आहे, परत बैलाचा घेऊ. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
चालतंय चालतंय. 9766 68 42 45.
हा, ठीक आहे, धन्यवाद. दादा राम राम. गाव कुठला आहे?
हा बाई.
तर गाव कुठला आहे गाव?
मुंडेवाडी.
हा, तालुका मोहोळ तालुक्याची मुंडेवाडी.
मुंडेवाडी, तालुका मोहोळ. हा.
बर, दाताला कशी आहे काय?
दाताला 4 दात.
किती दिवस यायला झाले काय?
दुसऱ्यांदा यायला झाले.
दुसऱ्यांदा यायला झाले, 4 दात आहे. काजळी खिलार.
काजळे केला.
बर मित्रांनो, बघून घ्या, टॉप क्वालिटी ही देखील काजळी खिलार आहे. बांधा वगैरे बघून घ्या.
धार काढू देते?
होय, देते.
बरं, की पहिल्या हाताला काढलं होतं धार?
पहिल्या त्याला 2-2 लिटर दूध काढले.
बरं, हिला कुठला वळू भरलाय आता?
हीच भरलाय अंकोलीचा.
हीच भरलाय काय?
हां.
बरं, तुमच्याकडलाच आहे?
नाही, जोडीदाराचा आहे.
जोडीदाराचा आहे काय?
हां.
बरं, या वळूचे काय हे वंशावळ?
ते वंशावळ दुलकटच्या पाटलाच्या बैलाचा बैल आहे.
बरं, आणि त्याच्यापासून आता ही गाभण आहे?
हां, ह्याच्यापासून गाभ.
किती महिने गाभण आहे?
हे 7 महिन्याची गाभण आहे.
7 महिने गाभण आहे.
हां.
तर बघून घ्या मित्रांनो, 7 महिन्याची काजळी खिलार मोठ्या मापाची गाय आहे. किती किंमत सांगताय?
त्याची किंमत 6 लाख रुपये सांगतो.
6 लाख. सर, विकाय आणले का प्रदर्शनाला आणले?
प्रदर्शन लागली.
विकाय नाही ना?
विकायची नाही.
काय मागणी झाली आपण?
नाही, मागणी द्यायचीच नाही आपल्याला.
द्यायचीच नाही काय?
हां.
तर मित्रांनो, पाठीमागून गाय दाखवणार आहे, एक मिनिट. बघू शकताय शेतकरी मित्रांनो, काजळी खिलार मोठ्या मापाचं त्या ठिकाणी गाय आहे. आजचा पंढरपूर मधील कार्तिक वारीतील हे प्रदर्शन आहे. त्याच्यामध्ये एकदम चांगल्या चांगल्या मोठ्या मापाच्या गाय आहेत त्या. 6 लाख रुपये मालकाने किंमत सांगले, सांगायला फक्त, विकायची तर नाही. बर, पहिल्या वेताला काय झालं तिला?
कोंड आहे.
कोंड आहे?
कोंड घरी आहे.
घरी. आता काय कालवड का खोंड का तसं काय नाही?
आता कालवड.
बरं, मोबाईल नंबर द्या मालक.
मोबाईल 8530 99 7896.
हा. हा. 7896. ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो बघू शकताय, आता जरा थोडा हलगीचा वगैरे कालवा असल्यामुळे आवाज थोडाफार कमी जास्त होऊ शकतोय. तर आपण ग्राउंड रिपोर्ट घेऊन संपूर्ण माहिती घेणार आहे बाजारात आपल्या वारीमध्ये. राम राम मालक.
राम राम.
गाव कुठलं आहे?
आष्टी.
आष्टी, मोहोळ तालुका.
हा, मोहोळ तालुका.
बर, कसे आहे दाताला काय?
सायदा ते.
साई दाती, काजळी केला.
काजळे केला.
बर, यायला झाली का?
सहाव्या महिन्याचा.
6व्या महिन्यात आहे आता.
हा.
बर, किती वेळा आता म्हणजे 6वा महिना येईल?
दुसऱ्यांदा.
पहिल्या वेताला?
हा, दुसऱ्या तर आहे.
दुसऱ्या हाताला काय? तर बघून घ्या मित्रांनो, काजळी खिलार आहे, टॉपची वस्तू ही देखील.
हा.
हलगीचा आवाज येतोय एका गाय बघून घ्या. किती किंमत सांगताय?
विकायची नाही.
विकाई नाही, प्रदर्शनाला आणले काय?
प्रदर्शनला आणले.
बरं बरं, झालं का हिचं फेरा झालं का?
नाही आणखी.
नाही का? कधी?
एक 3 ला होईल.
3 वाजता.
हा.
बरोबर, एक मिनिट, आवाज येतोय तिकडला, एक मिनिट. मालक, विकाय झाली तर किती किंमत होईल हिची?
तरी काय सांगता येत नाही त्याचं. 2.5 लाख रुपयाला मागून गेली ती, किंमत न सांगता.
न सांगता अडीचला मागितले.
हा, कोल्हापूरचे होते गिरायक.
बरं बरं, ती धार वगैरे काढू देते?
हो, दार काढू देते.
धार काढू देते. चांगल्या जाती गोतीतला मित्रांनो, धार काढू देते. स्पेशल प्रदर्शनासाठी आणलेले. 3 वाजता हिचा आता त्या ठिकाणी गट आहे, बघू शकताय फेरा हिचा.
तर अशा पद्धतीने कार्तिक वारीमध्ये काजळी खिलार टॉप क्वालिटी या वस्तू आलेल्या. तर आपल्याला देखील घर बसल्या बघायला मिळणार आहेत. अजून आपल्या चॅनलच्या माध्यमातून बऱ्याच गाई कव्हर करणार आहे. व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगत चला.
थोडी माहिती देतो, थोडी माहिती देतो.
बर, बोला की.
मी महेंद्र प्रतापराव पाटील, मुक्काम पोस्ट आष्टी, तालुका मोहोळ.
बर, हा ते
आपल्याकडं आज्या पंजापासून खिलार गाय आहेत.
बर, हा
आपण गायची सेवाच करतो.
बर बर, नाही,
मी म्हैस सुद्धा पाळत नाही, गायचं दूध खातो आपण.
बर,
हा, आपल्याला सलाईन इंजेक्शन तसलं काय नाही.
नाही, बर
आणि आमच्या वडिलांना सुद्धा शुगर बीपी नाही, काय नाही.
बर बर बर.
त्यांना दूध वगैरे तूप हे सगळं गायचंच असतं.
हा, म्हणजे खिलार गाईचं संगोपन केल्यामुळे ह्या गोष्टी सोप्या झालेल्या.
हा, कुठला आजार वगैरे दवाखाना हे लागत नाही, तसलं मागं नाही.
नाही नाही,
शुगर बीपी कॅन्सर हे असला आजार होत नाही तर.
बर बर बर.
हा,
तर मित्रांनो, शेतकऱ्यांना अतिशय चांगली माहिती दिली आहे. नाकाडी चांगल्या क्वालिटीची गाय आहे. तर 2.5 लाखाला मागडले पण हे काय देणार नाही तर. आणि विक्रीसाठी नाही, 6 महिने गाभण आहे.
चल पुढे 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 चल पुढे.
बघून घ्या गाय कसे. तुमचा मोबाईल नंबर द्या की.
90 11 47 27 54.
हा, ठीक आहे, धन्यवाद. तर बघा मित्रांनो, आपल्याला ह्याने अजून थोडक्यात माहिती सांगणार आहे दुधाची. गाईच्या दुधापासून काय काय राहते दुधाची क्वालिटी.
दुधापासून कुठलाच आजार होत नाही.
बर,
आणि लहान मुलं जन्मल्यानंतर त्याला खोबरेल तेलानं मालिश टाळू कधी भरायची नाही, गायच्या तुपानच भरायची.
हा, मग बर
6 महिने केल्यानंतर ती मूल कसलंच आजारी पडत नाही, त्याला आजारच कुठला होत नाही.
बर बर बर,
एवढी 100% गॅरंटी आहे. आमच्या घरात आम्ही तीच करतो.
म्हणजे अनुभव आहे तुम्हाला त्याचा.
अनुभव म्हणजे आजोबा पंजोबापासून अनुभव आहे, वडिलापासून सगळ्यांना.
हा
आणि आपल्याकडे खिलार गायशी गायच नाही, म्हणजे आपण म्हैस पण सांभाळत नाही, खिलार गाय सांभाळतो.
हा, बर बर. हे आता ह्या गाईच्या शिंगाला कलर लावला नाही ना तुम्ही?
नाही नाही, कलर वगैरे तसलं काय नाही.
पहिलाच जन्मदाच तसा आहे.
हा, सगळं ओरिजिनल खिलार.
बर बर बर, ठीक आहे, धन्यवाद साहेब. शेतकरी मित्रांनो, बघून घ्या कालवड येते ही. त्या ठिकाणी बाजारामध्ये बऱ्याच शेतकरी मित्राच्या कमेंट येत होत्या की आम्हाला खिलार गाई पाहिजे, काजळी खिलार पाहिजे. तर ह्या वारीत जर आलं तर तुम्हाला अशा गाई मिळून जातील, काजळी खिलार असतील किंवा खिलार असतील. त्याच्यामध्ये बऱ्याच टाईपच्या गाई त्या खिलारमध्ये वेगवेगळ्या पद्धती या गाई तुम्हाला आम्ही दाखवणार आहे. तुमच्याकडे आहे मामा गाय? मामा झोपले तर गाय. बरोबर, जरा खराब आहे गाय. राम राम.
राम राम.
गाव कुठलं आहे?
मुडवी, मंगळवेढा तालुका.
मुडवे, मंगळा तालुका मुडवे. काय नाव आहे दादा तुमचं?
निरंजन आनंद भोसले.
भोसले साहेब. ही कसली कालवड आहे तुमची? खिलारमध्येच आहे?
हो, खिलार मरी, तांबडी मुरी.
तांबडी मोरीमध्ये काय?
हां.
बरं, किती महिन्याचा आहे?
हे 8 महिन्यात आहे.
8 महिन्याची कालवड आहे. विकाय आणले का कसं?
हा, विकायला आणले.
विकायला आणले. किती किंमत सांगता? जरा पुढं वाढा की दाखव.
हा? काय म्हणताय? 50,000 सांगताय तुम्ही?
हा.
बोला, 50,000 सांगताय काय?
हो.
काय वैशिष्ट्य आहे 50,000 किंमत सांगताय?
म्हणजे असला कलर पाहिजे आता सध्या कुठे मिळत नाही.
मिळत नाही काय?
हा. आणि जाती गोतीला सुद्धा वासरू चांगला आहे.
बर बर बर. हे कुठल्या वळवी पाहिजे असं सांगता येईल?
गिरडीच्या मोठे मोठे वळू आहे.
कुठले मोठे गिरडे मोठे म्हणून आहे त्यांच्या वळवी पैदास आहे काय?
मोठे. हा. हा,
बर, किती महिने आहे आता?
8 महिन्याचा आहे.
8 महिन्याचा आहे काय? तिला काय लंपी झाला होता काय? काय थोडं दिसायला लागले पत्र लागलेलं आहे. रिकवर झाले सगळं. तर द्यायची किंमत काय होईल फायनल द्यायची किंमत? 40,000 देणार आहे. मोबाईल नंबर द्या.
96 73 65 00 64.
हा हा ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे मोडवेचं शेतकरी आहेत. कुणाला जर ही कालवड पाहिजे असेल तर आता यांनी संपर्क नंबर दिलाय, संपर्क साधून घेऊ शकताय. बऱ्यापैकी तांबड्या वानावर आहे एक खिलार, चांगल्या क्वालिटीच्या शेंगाला वगैरे जरा चेहरा दाखवा तिचा, चेहरा वगैरे बघून घ्या. कोणाला पाहिजे असेल तर शेंगाला वगैरे सरळ मार्गे, कोणाला पाहिजे असेल तर संपर्क साधून घेऊ शकता. धन्यवाद, धन्यवाद भाई. राम राम.
राम राम.
गाव कुठलं आहे?
कुर्टी,
कुर्टी, तालुका पंढरपूर तालुक्यातली कुर्टी.
पंढरपूर.
याला झाली आहे गाई
नाही येलेले.
येलेली आहे. खाली काय आहे?
एक वासरू ऐकले.
वासरू इकले.
हा,
बरं, आता दूध चालू आहे तिचं, काढू देते आधार, हात घालून दाखवू शकताय?
चालू आहे की, देते की. होय.
उठाय जरा बघू. तर मित्रांनो बघून घ्या, वासरू विकलेला. किती दिवस झालं खाली होऊन?
आता काल हे 5-7 महिने झालं.
5-7 महिने झालं काय?
हम्म.
तर बघा मित्रांनो, हात वगैरे घालू देते. दूध किती काढू देताय आता? किती काढताय?
आम्ही काय काढलं नाही, खोंडाला सोडलंय सर.
पण काढू देते काढाय म्हणलं तर.
हा हा.
बर, गाभण वगैरे काय गेले?
नाही नाही, आता पहिल्यांदाच गेलेले.
किती वेळा गेली होती? बर,
आता खोंड 7 महिन्याच होत इकलंय.
मग आता गाभ आहे परत?
नाही नाही.
बर, किती वेळ येत म्हणला?
हा, पहिलंच याद झालंय.
आता दुसऱ्यांदा अजून लावायचे.
लावायचं.
किती किंमत सांगता येईल?
25,000.
25,000. मागणी झाली यायला काय?
झाली गे.
बरं, ही काय काजळी खिलार मध्ये इथे कितीपर्यंत मागितली काय?
हा, काजळ केलं. 15,000 पतो.
15ला मागते ती.
हा, 20 आलं तर द्यायचे.
किती आलं तर दे मामा? 20,000 आल्या सोडणार आहे काय? बरं मित्रांनो बघा, शेतकऱ्याजवळ जे पराठी म्हणता येईल किंवा थोडं दूध चालू आहे. आता ही जे खालचं जे वासरू होते विकलेलं आहे. कुणाला पाहिजे असेल तर यांचा आपण नंबर देणार आहे, संपर्क साधून घेऊ शकताय. काजळी खिलार आहे, बघून घ्या. काय तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या.
97 63 66 38 44.
हा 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 3844. ठीक आहे, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आपण ग्राउंड रिपोर्ट घेऊन खिलार गाई दाखवल्या, टॉप क्वालिटी दाखवल्या, 5-6 लाखा पुढल्या दाखवल्या. तर आपण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. मोठा व्हिडिओ बनवणार आहे, बऱ्याच जण कमेंट बी येणार आहे त्या मोठा व्हिडिओ बनवा, परंतु त्या हलगीच्या आवाजामुळे आपल्याला काही जास्त कव्हर करता आलं नाही. मोठा व्हिडिओ देखील आपण कव्हर करणार आहे. व्हिडिओ कसा वाटला ही कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ इथंच थांबू. धन्यवाद.